विशेषतः मुद्दाम चिंतन करून आणि तिथं जातो त्यावेळेला मी ऐकलंय आणि महाराजांच्या माझ्या आजोबांच्या वेळेला बघितलेलंही आहे की मामांना काय, आजोबांना काय किंवा त्या काळातल्या कीर्तनकारांना काय, आपल्या कीर्तनातली चाल तीन मिनिटापेक्षा जास्त चाल वाढलेली आवडत नसे, आवडत नसे.
हो.
कारण आमच्याकडे एक त्र्यंबकराव आलेश्वरकर म्हणून गायक होते आमच्या मठामध्ये.
हो.
तर एका मुंबईच्या कीर्तनामध्ये मामांना मामांनी त्यांना लांबून बघितलं आणि त्यांना जवळ बोलवून सांगितलं, तू पहिली चाल म्हण, कारण तू कमी वेळेत म्हणतोस म्हणून.
हो. हो.
तर असं आता आपण कीर्तनाला उभा राहिल्यानंतर एखादी चाल जर वीस मिनिट अर्धा तास लांबली तर ती चाल चालू असताना मनात काय येतं?
मनात असं येतं की एक प्रकारचं संप्रदायाला वेगळं वळण लागत चाललेलं आहे. वैकुंठवासी गुरुवार मामासाहेब म्हणायचे, बुवा कीर्तनात चाल असते, चालीत कीर्तन नसतं.
वा,
हे त्यांचं परखड वाक्य असायचं.
वा,
आणि त्याबरोबरच अलीकडच्या काळामध्ये थोडं माफी मागून बोलतो
हा, हे पाहिजे होतं मला.
की माझ्या बोलण्याचा विपर्यास आपण करू नका. बऱ्याच वेळा चालीमध्ये गायक थांबतात आणि मृदंगवादक चक्रदार घेतात. ते चक्र घेता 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 चक्र कुठं चाललं हेही कळत नाही. आणि त्यामुळे कीर्तनाची संकल्पित वेळ कमी होत राहते. श्रोत्याने जबाबदारीने त्यांना सांगावं की बाबा तुम्ही कमी वाजवा. अलीकडे तर अशी पद्धत निघाली आहे, रामकृष्ण हरी म्हणायला सुरुवात केल्यानंतर अलीकडचे मृदंगवादक दुसऱ्या रामकृष्ण हरीला दुप्पट जातात, तिसऱ्याला चौपट जातात, धावतात धावतात धावतात, कुठं मागे भूत लागले की काय. शांत मनाने भगवंताचं भजन करण्याकरता ते साथ करत नाहीत. या बाबतीमध्ये देखील खंत आहे. त्यांनी आपल्या लयीवर लक्ष ठेवलं पाहिजे आणि बाकीच्याही गोष्टीमध्ये विनोदाच्या बाबतीमध्ये सुद्धा विनोद असलाच पाहिजे. माणसाची मनं तत्वज्ञान ऐकून ऐकून जे वृक्ष झालेले असतात ते विनोदानं हलवून पुन्हा ती मृदू के करण्याची गरज देखील असते. या सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये असतात आणि याच्यातून या कीर्तन परंपरेतून जीवनाची साधना पुढे जाते. हा माझ्या मनातला विचार आहे.
खूप धन्यवाद. मला हे स्पष्ट आपल्याकडून हवं होतं, कारण आपल्याकडून येण्याने त्याला एक वजन आहे. श्रोते सांगू शकत नाहीत, श्रोते सांगू शकत नाहीत, सांगितलेलं अनेकांना आवडत नाही.
नाही आवडत.
आपल्या मुखातून या निमित्तानं जर ते व्यक्त होत असेल तर त्याला एक वेगळं वजन आहे, त्याचा परिणाम निश्चित होईल.